नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं हक्काचं शॉप कल्याणी मोबाईलमध्ये. मागील महिन्यात आमच्याकडे ज्या लोकांनी मोबाईल, टी व्ही, फ्रीज खरेदी केले होते त्या लोकांना आपण हे लकी ड्रॉचे कुपन दिलेले होते आणि ह्या कुपनचा लकी ड्रॉ आज आपण कॅमेरासमोर काढणार आहोत. या लकी ड्रॉमध्ये ज्या कस्टमरांची नावे येतील त्या कस्टमरांची नावे आपण कॅमेऱ्यात तसेच आम्ही जो ग्रुप बनवला आहे त्या ग्रुपमध्ये डिक्लेअर करणार आहोत. ज्यांचे नावे येतील त्यांनी उद्या आमच्या शॉपला येऊन दिलेलं कुपन, मोबाईलचं बिल आणि आमच्याकडे जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे तो मोबाईल नंबर सोबत घेऊन येणे आणि आपले बक्षीस घेऊन जाणे. यासाठी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. ह्या लकी ड्रॉमध्ये आपण पाच प्रकारचे बक्षीस ठेवलेले आहेत. यामध्ये प्रथम बक्षीस टी व्ही, दुसरे बक्षीस मिक्सर, तिसरे बक्षीस गॅस शेगडी, चौथे बक्षीस स्कोड कंपनीचे इयरबड्स आणि पाचवे बक्षीस नेकबँड. तर हा लकी ड्रॉ काढताना आपण पाच पासून ते एक पर्यंत म्हणजे पाच, चार, तीन, दोन, एक या क्रमाने काढणार आहोत. तर चला आपण बघूया. सर्वप्रथम पाच नंबरचं कुपन आपण काढू. या पाच नंबरच्या कुपनमध्ये ज्यांचं नाव येईल त्या लकी विनरला मिळणार आहे नेकबँड. तर आपण इथे दादा आणि दीदी बसलेले आहेत, यांना सांगू की या बॉक्समधून एक नंबर काढा, एक चिठ्ठी काढा. त्या चिठ्ठीवर ज्यांचं नाव येईल तो पाच नंबरचा लकी विनर असेल. एकदा आपण चेक करून घेऊ की यात वेगवेगळ्या कस्टमरांचे नावं आहे असे. कृष्णा ये इकडे दोन, यातल्या दोन चार चिठ्ठ्या उचलून बघ. यात आपण चेक करू की प्रत्येक चिठ्ठीवर एकच तर नाव नाही ना, हे आपण कॅमेरा समोर एकदा दाखवून चेक करून घेऊ. तुम्ही बघू शकता प्रत्येक कस्टमरांचे वेगवेगळे नावं यात आपण टाकलेले आहेत. त्यात कुपन कोड तसेच कस्टमरांचा मोबाईल नंबर सगळे वेगवेगळे आहे. तर आपण पाच नंबरचे लकी ड्रॉ जे विनर आहे त्यांच्यासाठी आपण कुपन काढूया. तर श्रेय दादा, तू एक यातून एक चिठ्ठी काढ. पाच नंबरचे लकी विजेते आहे गंगाराम गोडे. यांचा मोबाईल नंबर आहे eight nine eight three two seven one zero five four. तर पाच नंबरचे जे लकी विनर आहे त्यांना आपण देणार आहोत नेक बँड. त्यांचं नाव आहे गंगाराम गोडे. शेफ भाई, उनकी एंट्री कर लो.
स्टॉप करायचं लगेच स्टॉप करायचं.
डबल बघत.
चार नंबरचे जे लकी विनर आहे त्यांना आपण देणार आहोत स्कोड कंपनीचे इयरबड्स. तर चार नंबरच्या लकी विनरसाठी आपण चिठ्ठी काढूया. दीदी यातून एक चिठ्ठी काढ.
चार नंबरचे लकी विजेते आहे काळूराम ठाकरे. यांनी आपल्या मोबाईलमधून विवोचा Y two hundred E mobile घेतलेला आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे seven eight seven five zero seven three six four zero. तर चार नंबरचे लकी विजेते आहे काळूराम ठाकरे. यानंतर आपण तीन तीन नंबरचे जे लकी विजेते आहे त्यांच्यासाठी आपण चिठ्ठी काढू. तीन नंबरच्या लकी विजेत्यांना मिळणार आहे गॅस शेगडी. दादा, चिठ्ठी काढायची. तीन नंबरचे जे लकी विजेते आहे दिगंबर चौधरी. यांनी आपल्याकडून विवोचा वाय अठ्ठावीस मोबाईल घेतला आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे eight four five nine one eight zero nine nine one. तर तीन नंबरचे जे लकी विजेते यांना आपण देत आहोत गॅस शेगडी. यानंतर आपण दोन नंबरचे जे लकी विजेते आहे यांच्यासाठी आपण मिक्सर ठेवलेले आहे. तर या मिक्सरसाठी आपण चिठ्ठी काढूया. दोन नंबरचे जे लकी विजेते आहे ते आहे आशू मक मकमाले. त्यांचा मोबाईल नंबर आहे nine three five six four zero eight three nine two. यांनी आपल्याकडून विवोचा Y two Y twenty eight हा मोबाईल घेतलेला आहे. यांना आपण देत आहोत मिक्सर ग्राइंडर. हे दोन नंबरचे लकी विजेते आहेत. आता सर्वात महत्त्वाचा आणि प्रथम विनरसाठी आपण लकी ड्रॉ लकी ड्रॉ करणार आहोत. ह्या लकी ड्रॉला मिळणार या लकी ड्रॉमध्ये या कस्टमरला मिळणार आहे बत्तीस इंची टीव्ही. तर ह्या लकी ड्रॉमध्ये कोणाचं नाव येतं बघू. तर प्रथम बक्षीस बत्तीस इंची टीव्ही जात आहे रामप्रकाश सिंग यांना. यांनी आपल्याकडून नार्झोचा सिक्स्टी एक्स मोबाईल घेतलेला आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे seven six one zero two seven double four nine eight. सर्व ग्राहकांचे आणि सर्व लकी विनरांचे आमच्यावर विश्वास दाखवल्याबद्दल आभार आणि सर्व लकी विनरांचे आम आमच्या शॉपकडून मनापासून अभिनंदन. ज्यांना या लकी ड्रॉमध्ये हे बक्षीस लागलेले आहे त्यांनी आमच्या शॉपला व्हिजिट करा. मोबाईल नंबर, त्यांना दिलेली पावती आणि मोबाईलचं बिल घेऊन या आणि आपल्याला लागलेली वस्तू घरी घेऊन जा आणि असेच प्रेम आमच्यावर सदैव राहू द्या. धन्यवाद.